फार्मासिस्ट MR कडून MD drugs तस्करी असताना आता हॉटेलमधून ग्राहकांना थेट ड्रग्ज विक्री केली जात आहे. गुन्हे शाखा आणि दोन पोलीस ठाण्याच्या संयुक्त पथकाने हॉटेलवर छापा टाकत शोएब मुराद खान, शेख मुस्तफा अफजल व मोसीज मुजम्मिल खान या तीन संशयितांना अटक करत चौकशीत हॉटेल मालक कपिल देशमुख याचा तस्करीमध्ये सहभाग असल्याचे उघड झाले आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त यांना माहिती मिळाली की हॉटेल नाशिक इनमधून ड्रग्ज तस्करीचे रॅकेट सुरू आहे. पथकाने याबाबत खात्री करत रूम क्रमांक 305 मध्ये तस्कर असल्याचे समजले. पथकाने छापा टाकत वरील संशयितांना ताब्यात घेतले. 2,23,000चे ड्रग्ज जप्त केले. वरिष्ठ निरीक्षक सुशीला कोल्हे यांच्या पथकाने ही कारवाई केली. एक तस्कर निवृत्त पोलीस कर्मचाऱ्याचा मुलगा आहे. त्याच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे. ग्राहकाला 1 ग्राम MD 7 ते 10 हजाराला विक्री केली जाते. नवीन ग्राहकाला 5,000 व नियमित ग्राहकाला 7 ते 8 हजार, आहारी गेलेल्या ग्राहकाला 10,000 रुपयाला 1 ग्रॅम ड्रग्ज विक्री केली जाते. रोज लाखो रुपयांची ही टोळी कमवत होती.